सर्वांना नमस्कार. आता हा विधानसभेच्या निवडणुकीचा उत्सव सुरू झालेला आहे आणि आम्ही या कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, धनुष्यबाणाचे शिवसैनिक आम्ही या उत्सवात उतरलो आहोत. आणि आमचे कार्यसम्राट आमदार की ज्यांनी कर्जतचा चेहरामोहरा बदलला, गावागावी कॉन्क्रीटचे रस्ते केले, पाणी योजना आणल्या, अशा विविध प्रकारच्या लोकोपयोगी विकास कामं आणणाऱ्या आमदाराला निवडून देण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज झालो आहोत. आणि हा आमचे उमेदवार आमचे माननीय महेंद्र शेठ थोरवे हे पुन्हा ते एकदा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
शिवसेना जिंदाबाद, महेंद्र शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विरोधक सुद्धा बोलायला लागले की एवढी कामं कधीच कोणी केली नव्हती का झाली नव्हती. आणि शेठची एवढी नम्रता आहे का ते वडीलधाऱ्या माणसांना, अं, श्री स्त्रियांना, सर्वांना एवढा आदर देतात, एवढा आदर करतात का त्यांचा जमिनीवर पाय असे ल सगळे बोलतात का आमदार असं परत होणे नाही. विकासाच्या बाबतीत तर सर्वांनी त्यांचं नाव पुढे केले. आपल्या या महाराष्ट्रामध्ये त्यांचं मा नाव म्हणजे एवढे का एवढा विकास आजपर्यंत कोणी केला नव्हता.
आज आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण कर्जत तालुक्यात प्रचारासाठी उतरलो आहोत. आम्ही उमरोली जिल्हा परिषद वार्डात कालपासून प्रचाराला सुरुवात केली आहे आणि आमदार साहेबांचा प्रचार करत असताना अनेक गावातून आम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळत आहे. कारण आमदार साहेबांनी गेली अ, अडीच वर्षामध्ये जे विकासात्मक कामं केली आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे कामं केले आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक घरोघरी आम्ही जातोय त्यावेळेस तिथं सर्वांचं एकच म्हणणं आहे का पुन्हा आम्ही आमदार साहेबांना निवडून देऊ, कारण आमदार साहेबांचा जो विकास हा संपूर्ण कर्जत तालुक्यात झालेला आहे. कारण गेली दहा ते पंधरा वर्ष जो विकास नव्हता तो आमदार साहेबांनी अवघ्या अडीच वर्षामध्ये करून दाखवला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर कामं बघितली तर एक विठ्ठलाची मूर्ती आमदार साहेबांच्या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये उभारण्यात आली आहे. त्यानंतर एक प्रशासकीय भवन, जे प्रशासकीय भवन इंग्रजांच्या काळामध्ये जे वरती टेकडीवर होतं आणि त्याच्यानंतर ते प्रशासकीय भवन एक पोलीस ग्राउंडच्या शेजारी आण आणण्यात आलं आणि त्यामुळं सर्वच कार्यालय एका छताखाली आली. त्यामुळं सर्व नागरिकांची गैरसोय दूर झालेली आहे. त्यामुळे ते देखील एक लोकांच्या मनामध्ये वातावरण चांगलं आहे आणि त्याच्यामुळे लोकांनी असंच म्हणणं आहे की आमदार साहेबांना आम्ही पुन्हा निवडून देणार आणि आमदार साहेबांचं काम हे खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यानंतर एक शिवस्मारक सृष्टी असेल, संभाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, असे अनेक विकासात्मक कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले आहेत. आणि प्रत्येक कर्जत तालुक्यातील प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्यात, प्रत्येक ठिकाणी आमदार साहेबांनी रस्ते तयार केले. त्याच्यामुळं या कर्जत तालुक्यातील जनता एकदम खुश आहे आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला आमदार साहेब आमदार होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.